सर्वांना प्रथम नमस्कार, जय महाराष्ट्र. जोरात बोललं पाहिजे ना, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं आणि खऱ्या अर्थानं आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री, पालकमंत्री अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, खऱ्या अर्थानं व्यासपीठावरती माजी आमदार सन्माननीय अतुल शेठ बेनके असतील, संजयजी काळेसाहेब असतील, बरेचसे मान्यवर आहेत, उमेदवार आहेत, सगळे मान्यवर आहेत. मी सन्मान्य व्यासपीठ असं म्हणतो. आणि आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा घड्याळाबरोबर कसा, सगळ्यांना प्रश्न तयार झाला असेल. आजपर्यंत आम्ही घड्याळबरोबर नव्हतो, पण ज्या वेळेला उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळेला उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा पवार होते, म्हणून आज आम्ही घड्याळाबरोबर आहोत. हे सांगताना मी अभिमानाने सांगेन की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा नेहमी राज्याच्या हिताचा विचार करून चालणारा पक्ष आहे. पुणे जिल्ह्यामध्ये ज्यावेळेला निवडणुका लागल्या, आम्ही खरे पारंपरिक महाविकास आघाडी म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट, परंतु ज्यावेळेला शरदचंद्रजी पवार गट आणि अजित पवार गट एकत्र आला आणि या जुन्नर तालुक्यामध्ये निवडणूक लढवण्याची ठरवली, त्यावेळेला त्यांच्या संगनमताने त्यांनी घड्याळ चिन्ह निवडलं आणि घड्याळ चिन्ह आज 8 जिल्हा परिषद गट असतील, 16 पंचायत गण असतील, त्याच्यामध्ये 7 ठिकाणी आहे आणि फक्त एकच मशाल ही सावरगाव कुसूर गटामध्ये आहे, ती गुलाबशेठ पारखेंच्या रूपाने. सगळ्यांना प्रश्न पडला, एकच कशी काय यांना सीट मिळाली? याची कारणं आपल्या आपल्या प्रचार सभेतून बोलत असतील लोक, परंतु मी एकच सांगू इच्छितो, याच्यासाठी कारण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष नाही, आमच्या वाटाघाटीमध्ये अडचणीचं काम निर्माण करायचं ज्यांनी केलं असेल त्या आमच्या पक्षाचे तालुका प्रमुख होते. त्यांनी आम्हाला अडचणीत म्हणजे खिंडीत गाठून, हा नाही बघा, ओघाने येणार आहे नाव, ओघाने येणार ना, पहिलं पक्षाचं पद तर सांगू दे. आणि हे करत असताना त्यांनी दोन एबी फॉर्म तयार होते आपल्याकडे. एक एबी फॉर्म होता मंगेशाना काकडे आणि दुसरा एबी फॉर्म होता माऊली शेठ खंडागळे. हे दोन्ही एबी फॉर्म माझ्या गाडीत आज पण आहेत. आता पण काळे साहेब, तुम्हाला आता पण मी एबी फॉर्म दाखवू शकतो. परंतु ऐन वेळेला ज्या वेळेला 25 ते 30 कॉल झाले, 20 तारखेचा दिवस होता, दुपारी 2-3 वाजेपर्यंत मंगेश अण्णा काकडेंना सांगत होतो, अण्णा तुमचं एबी फॉर्म घेऊन जा, तुम्ही मशालीवर उभे राहा. आणि त्याच्यासाठी अतुल शेठ आणि सगळी मंडळी तयार झाली होती. पिंपळवंडी गटामधून अतुल शेठ आणि काळेसाहेब सगळे मंडळी, सन्माननीय खासदार अमोलजी कोल्हे साहेब पण तयार झाले होते आणि अशा पद्धतीने आमचं ठरलं होतं. त्याच्यानंतर ऐन वेळेला अतुल शेठ वाईट वाटून घेऊ नका, तुम्ही आता ज्याला घड्याळाचं दिले ना पंचायत समिती, तो माणूस बरोबर नाही बरं का, मला म्हणजे माझ्या दृष्टीने बरोबर नाही निघाला तो मेत्रे. त्यांनी कच खाल्ली, त्यांनी खऱ्या अर्थाने त्याच्या पाठी आम्ही उभे होतो, तरी त्यावेळेला जिल्हा परिषदेवर उभं राहायला पाहिजे होतं, पण तो उभा राहिला नाही. त्याच्यामुळे आमचा नारंगाव गट पण गेला, पिंपळवंडी गट गेला, नारंगाव गट गेला. इकडे आम्ही त्यांना मैत्रीपूर्ण लढाई करायला सांगत होतो. अतुल शेठ त्यांच्या उमेदवाराला एबी फॉर्म देतील, आम्ही आमच्या उमेदवाराला एबी फॉर्म देऊ. आमदारकी लढवायची होती ना साहेब तुम्हाला, मग आमदारकी लढवायची, मग एक गट लढायला काय हरकत होतं, बरोबर आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या घडामोडी झाल्या, लोकांमध्ये गैरसमज पसरतोय. आणि लक्षात ना, आम्ही आदेश पाळणारे शिवसैनिक आहोत. मी मुंबई सारख्या ठिकाणी आमच्या जो नादाला लागतो त्याला पाडतो बरं का. आम्ही आमच्या मुंबईला पण नादाला लागले काही, पाडला. त्याच्यामुळे सांगण्याचा उद्देश एकच आहे की कोणी गैरसमज करून घेऊ नका. आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि RPI आपण एकत्र आलेलो आहोत आणि आपण ही जिल्हा परिषदेची पंचायत समितीची निवडणूक लढतोय.
मी ह्या बोरी आणि खोडद गटाचा पाहुणा आहे बरं का, नातेवाईक आहे, पाहुणा आहे. इकडे जर तुम्ही शिरवली सुलतानपूरकडे गेलात, निमगावला गेला का पाहुणे, आणि इथला तर मी जावईच आहे, त्या बोरीचं जावई आहे बरं का मी, रंजन मामा पाठी उभे आहेत. आलं लक्षात ना. त्याच्यामुळे जास्तीचं काही बोलत नाही, वेळ झालेला आहे, आम्ही सकाळपासून दौऱ्यामध्ये आहोत. अतुल शेटना बोलायचंय. आपण येत्या 7 तारखेला काळेताई असतील, चव्हाण साहेब असतील, दोन्ही उमेदवार आहेत ना, एकदम अतुल शेटना मी मानतो की तुम्ही दोन्ही उमेदवार एक नंबरचे उमेदवार दिलेले आहेत. आणि खऱ्या अर्थाने सांगतो की ताई, मगाशी कोणतरी बोलताना बोललं मिस्टर आणि मिसेस, आलं लक्षात ना, तुमच्या कर्तृत्वावर जिल्हा परिषदेचं विकासाचं काम करायचंय आणि तुमच्या गटामध्ये जास्तीत जास्त विकासाची कामं तुम्ही आणायची आणि लोकांना विकास करून दाखवायचा आहे, तर पुढच्या वेळेला तुम्हाला संधी मिळेल, नाही तर लोक घरी बसवतील. त्याच्यामुळे ह्या सगळ्या तुम्ही योग्य तो तुमचा हे करा. दोन्ही उमेदवारांना मी शुभेच्छा देतो, तिसऱ्या बडेताई आहेत त्यांना पण शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.